चला मंडळी, गाडी लावलेली आहे पार्किंगला आणि आता आम्ही चाललोय पोहायला. आता आम्ही आलोय ते म्हणजे आपला फेमस स्पॉट्स आपल्या इकडचा कामन परिसरामधला, तो म्हणजे देवकुंडी. देवकुंडीमध्ये पण आमचा फेवरेट स्पॉट आहे, तिकडेच चाललोय आता आम्ही. दोन तीन दिवस झाला मस्त ऊन पडलंय आणि सगळं गरम झालेलं आहे मौसम. तर आलोय आता आपल्या देवकुंडीला अंघोळ करण्यासाठी. आणि पुराचा व्हिडिओ बघितला का नाही आपला, बघून घ्या, एकदम भयंकर पूर आलेला आहे यावर्षी. आणि ही बघा आमची देवकुंडी, पाणी तर पाहू शकताय तुम्ही, एकदम क्लास. भरपूर सारे लोक इकडे बाहेर बाहेरून येतात आंघोळ करण्यासाठी, पिकनिकसाठी, फॅमिली सोबत, मित्रांसोबत. तर पाणी तर आहे र, इथंच पोहोचल, इथंच पोहू, जवळच पोहू, जास्त लांब जायचं नाही. तुम्हाला लोकेशन दाखवतो आता. तर चला मंडळी, आता तुम्हाला दाखवतो लोकेशन आपला. यो बघा, टॅडन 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 टॅन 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 टॅडन टॅडन टॅडन. पाणी तर बाई सांगून फायदा नाही, फिट थंडा पाणी आहे, बेकार काम होणार आहे बेकार. लोकेशन बघा, लोकेशन
बर्फवाला पाणी आहे, बर्फवाला.
ऐका ना, एक नंबर. देवकुंडी बोलते सबको कोलते. जास्त खालची ना. हो हो, चला आपल्या दुसऱ्या लोकेशनवर आलेलो आहे. आणि मुंगाबाई आता कॅमेरा घेऊन जाणार आहे पाण्यात. त्याने जर पा कॅमेरा घालवला तर याच्याकडून भरपाई करून घेईन मी. भरपाई. काय आता पाणी जास्त आहे, मला वाटलं पाणी कमी आहे. त्या दगडाच्या जवळ आहे ना, तिकडे भरपूर पाणी आहे. मी बुडतो तिकडं. हु हु, आता मी पण एकदा जातो पाण्यात. हॅलो गाईज, चला जाऊया पाण्याच्या आतमध्ये. Three to one. सवय नाही मला पाण्यात जास्त पोहायची सवय नाही मला.
कधीच दिसेल का मी? तर काही आता मी आता तुम्हाला पाण्यात दृश्य दाखवणार आहे.
काय काय बोल. Under water scene
under water पाण्यात बघा कसे मासे बिसे दिसतात.
चालत जा ना
What is that?
हो अंडा मी कशाला आणतो इकडे. हॅलो गाईज, गाईज दोघच जण आले आज अचानक मध्ये भयानक प्लॅन. एवढी गरमी होती त्याच्यामुळे आम्ही दोघच जण पोहायला आलो मस्तपैकी. बाकीचे लोक नखरे करतात आमचं, विवो द्या या द्या, तेव्हा पोहायला येऊ मी. चल तिकडे घरा बस बायले. पोहताना दाखव मला, पोहतो मी. येते मला पोहता थोडा थोडा, जास्त पोहत नाही मी. हा इथून जा, इथून जा, इथून जा असा तिकडं,
Big shark, ही आहे आपली बिग शार्क.
इथून जा बुडून.
चला गाईज, आता मी पाण्यात चाललो आहे. चल तुम्हाला आता दृश्य बघा पाण्यातून कसं आहे ते. एक नंबर, काय थंडा पाणी आहे मस्त पैकी.
बिग बॉस बघू मी, मला पण जमल का बघायला लागेल. नाही मी पण एकदा ट्राय करतो जरा जमतंय का. मी कधी असा आतमध्ये बुडून बिडून कधी काही काढत नाही मी, पाण्याच्या वरती शायनिंग मारतो, पाण्याच्या आतमध्ये घाबरतो मी. इकडे बघा झाडं बघा बाई, काय हिरवागार मौसम आहे एकदम.
अजून क्लिअर पाणी आलं असतं तर अजून पाणी अजून क्लिअर नाही
हा पाणी अजून थोडा हे आहे, म्हणजे पाहिजे तेवढा क्लिअर नाही आहे.
आहे.
पण पुरामुळे एक चांगली गोष्ट झाली का जी येतात ना रविवारी शनिवार रविवार जे पर्यटन लोक इकडे फिरण्यासाठी पिकनिक बनवण्यासाठी सर्व घाण करून जातात असे आजूबाजूला, पण ते पुराच्या पाण्यामुळे सर्व वाहून गेलेले, त्याच्यामुळे जरा बरा वाटतं, एकदम साफ साफ एरिया वाटते. तर चला आता मी पण अंडर वॉटर बघतो, मला जमत नाही पण तरी पण बघतो ट्राय करून. तो थ्री टू वन. नाही जमत भाई आपल्याला, आपली कामं नाही माडो. हा घे, रेडी झालेला आहे सेटअप आपला. योगी बाय उडी मारणार आहे. उहू. पाणी में गया, पाणी में गया. थ्री सिक्स्टी व्ह्यू देवकुंडी, आमचा फेवरेट स्पॉट. एकच वादा आमचा राजू दादा.
आमचा देवकुंडी दादा.
कसं आहे ना ई साधा का नाही का?
चला गाईस, मी तुम्हाला थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवतो, चल बघा कसा वाटला थ्री सिक्स्टी आपला. डेंजर काम.
डेंजर काम. ओ भाई साहब, बेकार पाणी प्रेशरला आहे, काय सांगू तुम्हाला. हो हो हो, हे बघा लाटा बघू शकता.
लाटा लाटा.
हुहू दिसता तोंडात पैसा. गेलो खाली. अरे इथं इथं येऊ शकता, इथं ये साईडची. आता मी अंडर वॉटर व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आता बघ मी कसा अंडर वॉटर व्ह्यू दाखवतो. Three to one. थांबा, पाणी गेला तोंडात. Three two one. त्या कॅमेराचा पण घे.
तर गाईज आता आपण आलो नवीन लोकेशन वर. आता नवीन लोकेशन मध्ये पण सुद्धा पाणी सुद्धा इथे पण चांगलं आहे ना. तिथूनचा सुद्धा आपण नजारा बघूया पाण्यातला कसा आहे ते. चला दाखवतो, चला माझ्यासोबत पाण्यात. हा.